अ, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण जे अ, या ठिकाणी अ, देवळा तालुक्यातील भऊर या गावामध्ये आलेलो आहे. तर माझी ओळख करून देतो, माझं नाव तुषार निकम, आज मार्केटिंग ऑफिसर म्हणून मी काम बघतो. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभो आहे त्या पिकामध्ये कोबी पीक, तर ह्या पिकाला आपलं रामसाईड कंपनीचे जे उत्पादन आहे त्याचा वापर केला आहे. आणि सर्वात महत्वाचं सांगायचं असं झालं की इथं कुठलाही दाणेदार खताचा वापर नाही केलेला. तर अ, दादांकडनं जाणून घेऊ की त्यांनी दाणेदार खताचा वापर न करता कशा प्रकारे आजच्या दिवस जरी तुम्ही बघितलं ती प्लॉटची जी डेव्हलपमेंट आहे ती तुम्ही बघू शकतात. तर दादांकडनं जाणून घेऊ त्यांचं मनोगत. तर अ, दादा, सर्वप्रथम अ, तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
राजेश जयराम पवार, मुक्काम पोस्ट भऊर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर चारशे सत्तर तीनशे तेहतीस.
बरं, ह्या प्लॉटला आपण जे कुठलाही दाणेदार खताचा वापर नाही केलेला कोबीला, एकही दाणा नाही.
नाही नाही, एकही दाणा नाही, कसलंच नाही.
तर दाणेदार खताचा वापर न करता मग तुम्ही कुठल्या प्रोडक्टचा त्या ठिकाणी त्याला रिप्लेसमेंट म्हणून वापर केलाय?
आपलं रामशेत कंपनीचंच.
आपल्या रामसाईड कंपनीचं जे लिक्विड फर्टिलायझर आहे विझॉल विझोमॅक्स याचा वापर केलाय तुम्ही ह्या ठिकाणी.
हो, विजमॅक्स. हो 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 हो.
तर विझॉल विझोमॅक्स वापर केला तर तुम्हाला काय जाणवलं वापरल्यानंतर?
जाणवलं असं का इथून मागे आपण एकदम मूर्खासारखं रासायनिक खता मागे धावत होतो आणि लाखो रुपयाचा रासायनिक खताला खर्च करत होतो.
हा हा बरोबर.
आता जवळजवळ आपली पन्नास एकावन्न दिवसाची कोबी झाली आहे.
हा
गड्डा व्यवस्थित तयारीवर आहे, म्हणजे काही ठिकाणी तर चांगला टणक गड्डा तयार झालेला आहे.
बरोबर. गड्डा म्हणजे या ठिकाणी बघू शकतात, आज एकावन्न दिवसाची कोबी आहे, तर गड्ड्याची जी साईज आहे ह्या साईज मध्ये आज गड्ड्याचं तयार झालेलं आहे.
हो हो. मग नु मग नुसतं स्प्रेच्या याच्यावर जर समजा आपण हे करू, होऊस पीक निघू शकतं.
बरोबर.
मग रासायनिक खताला एवढा आवड खर्च करण्याची मला तरी हे पीक बघून किंवा प्रॅक्टिकली करून काय आवश्यकता वाटत नाही खत टाकायला पाहिजे.
हम्म बरोबर. म्हणजे कुठलाही रासायनिक खत न टाकता सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जे उत्पादन काढू शकता, त्यासाठी आपलं जे पर्यायी विझॉल आणि विझोमॅक्स याचा शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी बेनिफिट भेटलाय.
हे
तर किती राऊंड झाले आतापर्यंत?
बरोबर. आतापर्यंत तीन स्प्रे झाले.
आतापर्यंत तीन स्प्रे झाले.
हो हो.
आणि अजून पुढे किती होते?
अजून एक स्प्रे राहील फक्त.
अजून पुढे एक स्प्रे होईल.
हो.
त्या एक स्प्रे करून पूर्णपणे त्या ठिकाणी कोबी निघून जाईल.
नाही, तोपर्यंत कोबी निघून जाईल. हो हो.
तुम्हाला काय वाटलं, खर्चामध्ये बचत झाली का वाढला खर्च हे वापरल्यानंतर विझॉल विझोमॅक्स?
नाही नाही नाही, शंभर टक्के बचत झाली.
शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी खर्चामध्ये बचत झाली या ठिकाणी.
शंभर टक्के बचत. हो हो.
तर बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
आता मीच कोबी नंतर लगेच पावसाळी लाल कांदे लावणार आहे.
बरोबर.
तिथलंही माझं नियोजन फिक्स झालंय काही एकही दाणा आपण रासायनिक खत टाकायचं नाही.
खताचा वापरायचा आणि पूर्णपणे.
त्याच्यानंतर पुढचं उन्हाळी पण राहील, त्याला पण रासायनिक खत वापरायचं नाही.
बरोबर. त्याला न वापरता पूर्णपणे
त्याच्यामुळे सर्व सर्व शेतकऱ्यांना अगदी मनापासून सांगायची इच्छा आहे का आपण रासायनिक खताच्या पाठीमागे धावू नका. बिगर रासायनिक खताचं या कंपनीच्या या औषधांनी जर आपण शेड पिकाप्रमाणे जर स्प्रे घेतले तर शंभर टक्के आपलं उत्पादन येतं, पीक हातात येतं.
वाढू शकतं. बरोबर. म्हणजे हे जे उत्पादन आहे आपलं विझॉल आणि विझोमॅक्स, हे आपण जे दाणेदार खत ह्या खताला रिप्लेसमेंट पर्याय म्हणून सांगतो, जे तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जे उत्पादन आहे आज रोजी बघू शकता तुम्ही या ठिकाणी कोबी सारख्या पिकामध्ये सुद्धा कुठलाही दाणेदार खत न वापरता बॅलन्स न्यूट्रिशन देऊन आपण त्या ठिकाणी उत्पादन जे हे वाढवू शकतोय.
हो.
तर इतर शेतकऱ्यांनी आवश्यक याचा वापर करावा हीच विनंती. धन्यवाद.
नमस्कार.